Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, तुम्ही खूप दिवसांपासून मला ह्या कमेंट्स करत आहे की तू तुझी Period कशी regular केली. तर खूप महिलांना प्रॉब्लेम आहे की Period इनरेग्युलर आहे त्यांची. तर मी नवीन एक व्हिडिओ टाकला की त्यावरती कमेंट्स आहेच की तू तुझी Period कशी regular केली. तर त्याच संदर्भात आज व्हिडिओ घेऊन आले. आणि आत्ता जे मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत workout शेअर करणार आहे ते workout तुम्ही जर तुमची Period इनरेग्युलर असेल तर ते workout daily तुम्हाला करायचं आहे. प्रत्येक workout एक एक मिनिट करायचं, एक कमीत कमी 30 सेकंद हळूहळू तुम्ही वाढवत जा, पण कमीत कमी 1 मिनिट तरी प्रत्येक workout झालं पाहिजे. त्याचा इफेक्ट तेव्हाच येतो. त्यामुळे जे मी व्हिडिओमध्ये workout दाखवणार आहे ते लक्षपूर्वक बघा आणि तसं workout करा, जेणेकरून तुम्हाला Period regular होण्यासाठी फायदा होईल. सो चला आता जास्त वेळ न घालवता मी व्हिडिओला सुरुवात करते. सो चला.
आपल्या बायकांचा प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का? ज्यावेळेस आपल्याला स्वतःला वेळ द्यायचा असतो की नाही, त्यावेळेस आपल्याकडं हजार कारणं तयार असतात की बाबा मला वेळ नाही आहे, मला घरातलं करायला लागतं किंवा मला बाहेर जॉबला जावं लागतं. भरपूर अशी कारणं असतात, पोरांचं करायचे, पोरांना स्कूलला पाठवायचे. तर तुम्हाला एक सांगते, आता मी रात्री 12:30 वाजता भांडी वगैरे घासलेली आणि मला झोपायला 1:15 वाजली. तरीसुद्धा आज मी सकाळी 6 वाजता उठलेली workoutसाठी आणि मला कामावरती पण जायचं आहे. मी जॉब पण करते, तुम्हाला माहिती आहे. रोहित उशिरा येतो, त्यामुळे झोपायला पण खूप वेळ होतो. आम्हाला रोजच 12, 12:30, 1 वाजतेच झोपायला. तरी पण मी सकाळचं लवकर उठते, का तर workoutसाठी. आपणच आपल्याला थोडासा वेळ द्यायचा. आणि मी जॉब पण करते, काही जणांना माहीत असेल, काही जणांना माहीत नसेल. तर आपण फक्त कारणं तयार होते, ज्याला करायचं असतं ना ते कसंही करतं. फक्त आहे ना थोडंसं वेळ लागेल, पण आहे ना सातत्य आलं ना की होऊन जाईल. एकदा सवय लागली की लागून जाते. त्यामुळं तुम्ही तर हे कारणं काढूच नका की बाबा मला वेळ नाही आहे, मला घरातलं करायला लागतं, मुलांचं बघायला लागतं. ही सर्व कारणं ना देऊच नका. ज्याला करायचं असतं ते कसं पण करतं. एक तास कसाही तुम्ही काढू शकता, मोबाईल थोडासा साईडला ठेवून. तर आज मी माझ्या Periodबद्दल बोलणार आहे तुम्हाला, जे की मला माझी Period इरेग्युलर होती ती मी regular कशी केली याबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला खरंच या गोष्टी विश्वास नाही बसणार की मला 3-3 महिने Period येत नव्हती. 2.5-3 महिने तर लागायचेच. आणि मंथ संपला की डेट संपून गेली की माझं पोट ॲटोमॅटिकली फुगायला सुरुवात व्हायची. आता हे किती जणांचं होतं माहीत नाही, पण माझं तर ओटी पूर्णपणे फुगायला लागायची, पण मला periods येत नव्हत्या. 2.5-3 महिने लागायचेच. आणि तुम्हाला खरं सांगते, मला कधी असं स्वतःला वाटलंच नाही की बाबा मला माझी periods regular करायचे आहेत. मी फक्त वाट बघायची, हा आली की ठीक आहे झालं, परत मी 2-3 महिने काय टेन्शन नाही असंच. मला कधीच असं वाटलं, म्हणजे मला या गोष्टीचं गांभीर्यच नव्हतं की बाबा माझी Period इरेग्युलर आहे आणि मला त्याच्यासाठी काय करायचं आहे, काहीच नाही. लहान म्हणजे माझं कसं आता ते एक वयच असतं, आली तर आली, नाही तर नाही, वाट बघत बघत बसायचं, आली की ठीक आहे झालं. मी सातवीमध्ये असताना मला फर्स्ट Period आलेली माझी. मी स्पोर्टमध्ये होते पहिल्यापासून, मला स्पोर्ट्सचा खूप नाद होता. त्यामुळे तर माझं असं होतं की ग्राउंडवरती खूप असं नाही का आदळआपट व्हायची, त्यामुळे मी खूपदा अशी पोटावरती वगैरे पडलेली होती. त्यामुळं ना मला periods लवकर आल्या, सातवीतच periods आलेल्या होत्या मला. तर फर्स्ट periods आली, त्यानंतरनी मला ना 6 महिने पिरियड्सच आले नाहीत. पण असं बोललं म्हणजे मला भरपूर जणांनी सांगितलं की बाबा फर्स्ट Period आली त्यानंतरनी थोडासा दिवस येत नाही, 2-3 महिने किंवा जास्त येत नाही. त्यामुळे मी पण काही एवढंही केलं नाही आणि मम्मीने पण की ठीक आहे. 5-6 महिन्यानंतरनी मला सेकंड periods आल्या 6 महिन्यानंतरनी, आणि ती आली ती आली आणि कंटिन्युअसली माझं ब्लिडिंग चालू होतं. 5 डेज झाले त्यानंतरनी सुद्धा माझं ब्लिडिंग चालूच होतं. 8, 9, 10 दिवस असेच गेले, ब्लिडिंग चालूच. मला वाटलं ठीक आहे, आम्ही 4-5 2-3 दिवस अजून एक्स्ट्रा, मम्मी पण बोलली की ठीक आहे हालचालीमुळे आता लहानच होते, खेळणं बिळणं चालू, त्यामुळे होत असेल ब्लिडिंग. पण 9-10 दिवस झाल्यानंतर मग माझं पोट वगैरे अशी मी खूप नुसती झोपून राहायची. मग आम्ही हॉस्पिटलला गेलो, त्यावेळेस मला डॉक्टरांनी कोर्स करायला लावलेला एक महिन्याचा, अशा भरपूर अशा टॅबलेट्स दिलेले. पण त्यावेळेत टॅबलेट्स खाऊ वाटतात का, त्यामुळे मी असं दुर्लक्ष केलं, काही लक्षच दिलं नाही त्या गोष्टीकडे. आणि त्यानंतरनी मग मला periods 1.5-2 महिन्यानंतरनी यायला लागली, 1.5-2 महिन्यानंतरनी यायची. त्यामुळे मी पण काही एवढं लक्ष देत नव्हते त्याच्याकडे. आणि नंतरनी कधी कधी 3 महिने पण periods येत नव्हत्या. आणि जर periods नाही आली ती माझं पोट असं टम्म फुगायचं ना, भरपूर पोट फुगायचं. ते कशामुळे ते मला पण नाही माहीत, कारण मी कधी याच्यावरतीही केलं नाही आणि कधी डॉक्टरांना पण विचारलं नाही. आता मी सांगते माझी periods regular कशी झाली. तर 2022 एंडला मी अकॅडमी जॉईन केली होती ऑक्टोबरमध्ये. तर 6च महिने मी अकॅडमीमध्ये होते, पण त्या काळामध्ये माझ्या खाण्यात शरीरात पूर्णपणे खाणं पिणं सर्व बदललेलं होतं माझं. आता भरतीची प्रॅक्टिस करत होते म्हणजे तुम्हाला तर समजलंच असेल की पूर्णपणे माझं सगळं डायट वगैरे चेंज झालेलं होतं. एक तर पहिली गोष्ट तर माझ्या अंगामध्ये रक्त नव्हतं, ते आम्ही इंजेक्शन सोडून रक्त वगैरेही केलं, वाढवलं माझं. मला रक्त खूप कमी होतं, खूप कमी होतं, त्यामुळे ना मला पिरियड्सवरती प्रॉब्लेम होत होता. तर पहिली गोष्ट तर आम्ही इंजेक्शन सोडली, त्यामुळे रक्त वाढलं माझं. दुसरी गोष्ट अकॅडमीमध्ये होते, त्यामुळे बाहेर जायचा तर काही प्रश्नच येत नव्हता. त्यामुळे मग सर्व पौष्टिकच आहार माझ्या शरीरामध्ये जात होता, जे काय चपाती, भाजी, भाकरी आणि दुसरं तर फळं, कुठं मी मनुके खायची, काळे मनुके, खजूर, बदाम, संत्री, ॲपल असलंच माझ्या खाण्यात भरपूर होतं, डेली मी ते खायचे. आणि त्यासोबतच workout तर चालूच होतं आमचं. तर त्या वर्कआउटमध्ये अशी काही workout आहेत जे की आपल्या पिरियड्ससाठी खूप लाभदायक आहेत, जे की मी आत्ता तुम्हाला दाखवत पण आहे. तर त्या सर्व गोष्टींमुळे माझी ॲटोमॅटिकली I think me academy join केल्यानंतरनी एक फर्स्ट Period मला लेट आली, त्यानंतरनी सेकंड periods आहे त्या डेटला मला periods आली, तिथून पुढे आहे त्याच डेटला मला periods यायला लागल्या. तर मी आता तुम्हाला पण सांगेन की बरोबर आहे, आपण आहे ना बाहेर महाग महाग गोष्टी नाही खाऊ शकत, कारण सध्या मी आता त्या सिच्युएशनमध्ये आहे की मी जास्त बाहेर असं खाऊच शकत नाही महाग महाग गोष्टी घेऊन अगोदरसारख्या. मी फक्त सध्या खजूर खाते आणि बाकीचं आपलं घरातलं असेल तेच. तर तुम्ही जर बाहेरचं काही खात असाल तर ते पहिली गोष्ट तर बंद करा. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमचं ब्लड चेक करा किती आहे किती नाही, कारण ब्लड जरी कमी असेल त्यामुळे सुद्धा तुम्हाला Period येत नसेल टायमिंगवरती. तिसरी गोष्ट, तुम्ही आहे ना मोड आलेले कडधान्य जास्त खा, कारण अकॅडमीत असताना आम्ही तर कच्चे मोड आलेले कडधान्य खायचो, मूग, हरभरा, अजून मटकी, शेंगदाणे, बदाम असलं भिजवून एकदम मोड आणून खायचो. त्यामुळे ते सर्व तुम्ही पण थोडं थोडं का होईना खात जा रोज सकाळचं. बाहेरचं खाणं थोडंसं कमी करा, कारण मी पण अगोदर ना एवढं बाहेरचं म्हणण्यापेक्षा मी घरातसुद्धा ना असं नाही का बुसकटच खायची, बॉबी तळ, कुठं पापड तळ असलं खाऊ यायची आणि संध्याकाळचं एक टाईम जेवलं की झालं, असलंच चालायचं वरचीवर माझं खाणं होतं. पण मी जसं खाण्यात माझ्या पूर्णपणे बदल झाले, workout करायला लागले ह्या सगळ्या. पहिली गोष्ट तर तुम्हाला नियम फॉलो करावेच लागतील, अशा टायमिंगला नियम फॉलो करावेच लागतील, त्याशिवाय कुठलीच गोष्ट ही होत नाही, साध्य होत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जे काय असेल, काय तुमचं जे रुटीन असेल त्यामध्ये तुम्हाला सातत्य आणावंच लागेल ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला करायच्या असतील तर. आणि periods न येण्यासाठी ब्लडसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, तर नक्की तुम्ही तुमचं ब्लडसुद्धा चेक करा, कारण ब्लड जरी शरीरामध्ये नसेल तरीसुद्धा पिरियड्सला प्रॉब्लेम येऊ शकतो तुमच्या. त्याचसोबत थोडंसं मेडिटेशनसुद्धा करत जा रोजची रोज. तुम्हाला स्ट्रेस वगैरे असेल त्यामुळे सुद्धा पिरियड्समध्ये प्रॉब्लेम असतील, हॉर्मोन्स चेंजेसमुळे सुद्धा पिरियड्ससाठी प्रॉब्लेम येत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींकडे थोडंसं लक्ष द्या, कारण जेवढं तुम्ही लक्ष देचाल तेवढं periods regular होण्यासाठी तुम्हाला फायदा होणार आहे. कारण मी सुद्धा खरंच सांगते, मी सुद्धा आळशी पोरगी. हां, मी yoga करायचे, पहिल्यापासून yoga करायचे, पण माझं वेगळंच workout चालायचं. असं जे आत्ता मी workout बघितलं ना की बाबा Period regular होण्यासाठी काय काय workout आहे, ते सगळं workout मी अकॅडमी जॉईन केल्यानंतर मी माझ्या त्या वर्कआउटमध्ये इन्वॉल्व होतं, त्यामुळे मला फायदा झाला त्या सगळ्या गोष्टींचा. जे की आता मी आत्ता पण करायला लागले yoga वगैरे, पण त्यावेळेस मी करत नव्हती पिरियड्ससाठी, खास पिरियड्ससाठी स्पेशली, पण ते ॲटोमॅटिकली त्या वर्कआउटमध्ये ते workout इन्वॉल्व झालं. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला खाण्यात पण बदल करावेच लागतील. मी सुद्धा खरं खूप असं वरचं खायची, खूप असं बटर टोस्ट, चहा, बिस्किट, नाश्त्यावरतीच दिवस दिवस असंच चालायचं. त्या सर्व गोष्टींमुळे ना आपल्या पिरियड्सवरती खरं खूप इफेक्ट होतो आणि मी अनुभवलं आहे आणि माझा पर्सनल एक्सपिरियन्स सांगते मी हा तुम्हाला, जे की मी ऑब्झर्व केले माझ्या शरीरातले बदल, त्या गोष्टींमुळे माझी Period regular झाली. मला खरं विश्वास नव्हता बसत ज्यावेळेस माझी periods आहेत ना टायमिंगला आहे त्या डेटला यायला लागली ना, मी खरं ही होते की बापरे कशी काय यायला लागली, कारण मला कधीच असं झालं नव्हतं की मला periods टायमिंगवर आले. त्यामुळे नक्की मी ज्या सांगितल्यात गोष्टी त्या फॉलो करा, ब्लड वगैरे चेक करा पहिल्यांदा तुमचं तर आजच्यासाठी एवढंच बरं का.
कारण शरीरामध्ये ब्लड असणं खूप महत्त्वाचं आहे.